शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. हवामान विभागाकडून महाराष्ट्रात आज पावसाचा इशारा देण्यात आलाय. अनेक जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाकडून उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पावसामुळे पेरणीपूर्व मशागतीला वेग येणार आहे. दरम्यान दुसरीकडे मराठवाड्यात देखील आज हवामान विभागाकडून पावसाचा इशारा देण्यात आलाय. विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नुसता पाऊसच पडणार नसून वादळी वाऱ्याचा इशारा देखील हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. या काळात महाराष्ट्रात ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगानं वारं वाहण्याची शक्यता आहे. मुंबईबाबत बोलायचं झाल्यास पुढील 24 तास मुंबई आणि उपनगरात ढगाळ हवामान राहणार असून सायंकाळच्या सुमारास हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. मुंबईचं कमाल तापमान 36 अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकतं. राज्याच्या काही भागात अजूनही उष्णतेची लाट आहे. मात्र पुढील 2 ते 3 दिवसात पाऊस सर्वदूर हजेरी लावण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांना उष्णतेपासून दिलासा मिळण्याची शक्यता आहे. पाऊस पडल्यामुळे अनेक भागात पेरणीपूर्व मशागतीला वेग येणार असल्याचं चित्र आहे. शेतीच्या कामाला सुरुवात झाली आहे. येत्या 2 ते 3 दिवसात आणखी पाऊस पडण्याची शक्यता आहे. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.